नमस्कार मंडळी, आयुष्य आनंदात कसे जगावे? आयुष्य आनंदात कसे जगावे? जीवनातील परतफेड आणि उरलेले आयुष्य आनंदात कसे जगावे? तर ऐका मंडळी, कसे आहात? एवढा एकच प्रश्न त्यांनी विचारला आणि रोज दिसणाऱ्या पण जास्त परिचय नसणाऱ्या त्या व्यक्तीसमोर मी मनसोक्त रडले. ती म्हणाली, भरपूर रडून घ्या, मला वेळ आहे. आज रडायचं आणि नंतर कधीसुद्धा डोळ्यातून पाणी काढायचं नाही. त्यानंतर तिने काही सांगितले, त्यामुळे माझा कायापालटच झाला. तिने काय सांगितलं? ती शांतपणे म्हणाली की आपण हा जो मनुष्य जन्म घेतला आहे तो आपल्या अपेक्षा पूर्ती करिता नाही किंवा नसावा. कारण आयुष्यात आपण नेहमी दुसऱ्याकडूनच अपेक्षा ठेवत असतो आणि त्या पूर्ण होत नाहीत. त्यामुळे त्या उरतात फक्त जाळणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म आपल्या अपेक्षा करता नाही, तर हा आहे कुठेतरी केव्हातरी राहून गेलेल्या दुसऱ्याच्या परतफेडीसाठी. जसं तुमचं आयुष्यात अचानक जोडीदार हे जग सोडून गेला, तुम्ही त्याचा संसार पूर्ण केलात. तुम्ही त्याचा संसार पूर्ण करण्याकरता हा जन्म घेतला. याचा अर्थ कोणातरी एका जन्माची परतफेड तुमच्याकडून झाली, तो अकाउंट तुमचा संपला. आयुष्यातील सगळ्या लहान मोठ्या घटनाकडे पाहण्याचा प्रयत्न करा. मुलगा आणि सून तुमच्याशी बोलत नाही, सख्या भावाने बोलणे थांबवले, घरी येत नाही, वहिनी बोलत नाही, सख्या बहिणीने तुमचे नाते तोडले किंवा आपली लाडक्या लेकीने तुमच्या मनाविरुद्ध जाऊन लग्न केले, घरीसुद्धा कळवले नाही, सख्या मित्राने मैत्रिणीने वाईट वागणूक दिली, अपमान केला. तुम्ही कोणती तरी परतफेड करत आहात. परतफेडी हा हिशेब या जन्मात संपवल्याशिवाय तुम्हाला मरण नाही. तेव्हा तुम्ही देवाला म्हणाल, तू मला का जगवलंस? हा प्रश्न विचारू नका. जे झालं ते चांगले, जे होईल ते चांगले, असा विचार मनात ठेवून जीवन जगा आणि इतरांना प्रेरणा द्या. कुठलीही व्यक्ती असो, ती तुमच्याशी कशी वागली, तुमचा अपमान केला, तुमच्याकडे दुर्लक्ष केले, तुम्ही केलेल्या उपकाराची परतफेड करण्याचे विसरून गेले, तेव्हा असे समजा. तसं आजपासून स्वतःला सांगा की आपल्या बँकेतील शिल्लक संपली, पासबुकवर अकाउंट क्लोज असा शिक्का मारा, असा शिक्का मारा. त्याप्रमाणे जेव्हा आपण एकटे असू त्यावेळी विचार करा, आपले किती अकाउंट क्लोज झाले आणि पासबुक जाळून टाका. परतफेडीची एकच क्षण टाळू नका. कदाचित सुरुवातीला तुम्हाला जड जाईल, पण आपलं मन जेवढं बलदंड असतं तेवढाच तो लवचिक पण असतं. तेव्हा मनाला सांगा, बाबा रे, आयुष्यभर तुझंच ऐकत आलो, तुझ्या हुकुमात राहिलो, आता तुझी गुलामगिरी मी सोडून देत आहे. आजपासून तुला मी मुक्त केलं आहे. हा प्रयोग करा आणि पहा किती खाती पटापट बंद होत आहेत याची माहिती द्या. मी तुम्हाला ओळख दाखवली नाही तर तुमच्या जीवनात माझी एकच एंट्री होती असे समजा. परमेश्वराला दोष देण्यापेक्षा फक्त परतफेड परतफेड हा मंत्र एकच ध्यानात ठेवा आणि बघा तुम्हाला तुमचे आयुष्य किती सुंदर वाटेल. तुमच्या आयुष्यातून निगेटिव्ह कायमची निघून जाईल. आणि मी येते असं म्हणत ती निघून गेली. इतकं सगळं बोलून मी उठले आणि म्हणाले, आज ही मुक्ती मिळून माझं आयुष्य खूपच मस्त जगत आहे, तृप्त आहे, मी तृप्त आहे. तुम्ही म्हणता की आम्ही सहन करतो सहन करतो, पण हे सांगता तुम्ही काहीच सहन करत नाही. तुम्ही फक्त दुःख वाटत असता, दुसऱ्याला सांगत असता. जो सहन करतो तो कधीच बोलत नाही. तर आजपासून आपणसुद्धा आपल्या आयुष्यात कोणाकडून अपेक्षाभंग करून घेण्याऐवजी फक्त परतफेडीचंच आयुष्य जगूया, आयुष्य मजेत घालवूया, आनंदात राहूया. तर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.